हो बघा हडग्यावर चालता, हडगे कसं चालतो तुरल्यो तसं आपलं ट्रॅक्टर चालतं. हो बघा ही आता पूर्वी बैल बांधून ही ओढायची आणि याच्यावर आम्ही एक कोणतरी बसायचे आणि तेव्हा लेवल व्हायची. आता आमका माणसांक ओढूचे लागतं कारण ट्रॅक्टर राहता आमच्याकडे, म्हणून बैलांचा उपयोग खूप होत होतो. पण आता
नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? मी दिव्यांका या कोकणी दिव्यांका चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज आम्ही चाललो आहोत तोरी पेरू. मयूर दादा आता ट्रॅक्टर घेऊन येत, आता आम्ही पण चाललो मळ्यात. मी कुदाळ घेतलाय आणि भरलेली पाण्याची बॉटल घेतलाय. चला मंडळी, आता जाऊया. मी आणि पप्पा आता बागेत आहो. पुढची माहिती आता पप्पा सांगतील.
नमस्कार मंडळी, आम्ही आता बागेत आलो, पण अजून काही ट्रॅक्टर येलो नाही आणि ट्रॅक्टर आता एक पाच दहा मिनिटात येतच, मयूर आणि जयेश घेऊन येतात. तर आम्ही आता हे जे दोन दळे आहेत, या दोन दळ्यासून भाजावळ केलेली होती, त्याच्यात आम्ही आता पेरणी करून घेणार आहोत, तोरीची पेरणी. आम्ही नेहमी याच्यात गोंड्यांची पेरणी करायचो, पण ह्या टायमाक गोंड्यांचा काय बियाणं आमका भेटला नाही. दरवर्षी आम्ही गणपतीसाठी गोंड्यांची पेरणी करायचो, पण या टायमाक काय भेटोक नाही. तर आम्ही यावर्षी तोरीची पेरणी करणार आहोत. आणि मयूर आणि जयेश इलेलो हा ट्रॅक्टर घेऊन, हे बघा हे बेळ्यावरच बघतोय, तिकडे ट्रॅक्टर हाणताना जरा प्रॉब्लेमच होत, बघतोय त्याच्यासोबत जावचा लागत. ह्यो इलो जयेश फळी घेऊन, ही बघा ही फळी, ही फळी कशासाठी लागता मित्रांनो की जमिनीची लेवल करूसाठी फळी लागता. तर तो जयेश घेऊन चाललो. तर मित्रांनो ट्रॅक्टर जागा नाही, तर आता आम्ही जागा करतो झाडा तोडून, उघडा वगैरे तोडून आडो आडवच केलेलो आणताना लगेच हार्ड होणार आहे ट्रॅक्टर. हे बघा आता आतमध्ये घेत आहो, मग दाखवतो तुमका. तर मित्रांनो आम्ही फायनली ट्रॅक्टर आतमध्ये घेतला आणि हे बघा फाळ घेऊन चाललो ट्रॅक्टरच्या हातासून, आणि हे आमचं ट्रॅक्टर फायनली आतमध्ये इलेलो. तर आम्ही चाललो होतो बागेत आपल्या दळ्यात.
ह्याच्यात नाही त्याच्यात.
तर ट्रॅक्टर का आम्ही फाळ लावून घेत आहोत. हे बघा ट्रॅक्टरचे फाळ काढलेले होते, आतमध्ये घेताना प्रॉब्लेम होत होतो, आता फाळ लावून घेतो. तोपर्यंत मी दळ्यात तोरीची पेरणी पेरणी करून घेतोय. तू नको उगाच पेरू. हे बघा हे तोरी आहेत, हे तोरी तूर डाळ असताना तेच तोरी मी आता ते पेरून घेतोय. त्याच्यानंतर नांगरणी होईल त्याच्यावर. कोपऱ्यासून घ्यावे एका साईडने. हे बरोबर आहेत, बरोबर आहेत बघ आधी असे नाही तर घन बघ कमी पेरू. हां हम्म
हा.
तर नाही नाही सगळ्यात पेरतंय बरोबर. तर ते म्हणतात की एकातच पेरशील सगळे, कारण मी पहिल्यांदाच पेरणी करतोय, पण मी बरोबर करतोय.
थोडे दवा
दोन्ही दळ्यांक पूर्णार असे
पप्पा ह्याच्यात मी पेरलोय.
पेरून घेत आहे. हे बघा, असे पेरूचे असतात. ए होय. तर मित्रांनो आता आपण ट्रॅक्टर चालू केला ना मयूरने, आणि आता ह्यो दळण नांगरू स्टार्ट करणार आहे बघा. काय आला? हा काय आला? तर मित्रांनो मयूरने दळण नांगरू स्टार्ट केला ना, हो बघा हे फाळ असतं ट्रॅक्टर का हे बघा. पुढे खाली काताळ असल्यामुळे हळूहळू वेळतो लागता, वरचे वर नांगरूचा लागता बघा. तर मित्रांनो आता आमचं दळण तोरीसाठी नांगरू स्टार्ट झाला. तोरी अगोदर पेरून घेतलं होतं, ते आता ह्यात कोकणी दिव्यांका नाचोक लागला गाळ्यात, हा माया करून टाकशील. तर तोरी अगोदर पेरून घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही त्याच्यावर नांगरणी करतो. नांगरणी करून मग तोरी तो रुजवून येतील, त्यांका अंकुर फुटतील. हे बघा नांगरणी चालू आहे.
मयूर दादा नांगरता, त्याच्यात मी नाचतोय. कसा?
तर जयेश कोपरे खणता आहे बघा. कोपरे म्हणजे कॉर्नर जे रवतात ना दळ्याचे, ते खणोजे लागतात हे बघा. तो जयेश खणता कुदळ घेऊन, आणि दिव्यांका सांगतात का हळू खण म्हणून. निसर्ग एकदम हिरव्यागार झाडांनी नटलेलो एकदम. हे बघा मस्त एकदम हिरवीगार पालवी सगळ्या एका फुटलेल्या. आणि हे बघा ह्या कलंबाक पण पालवी फुटली, ह्या कलमांका पण हापूस कलंबा ह्या पायरीचा, पण ही हापूस कलंबा जी हत ह्या एक बाजूक हापूस हा, ह्या पायरीचा कलम हा, ते का मस्त पालवी फुटल्या मित्रांनो. हे बघा ह्या हापूस कलम, देवगड हापूस स्पेशल. तर ह्या कलमांका आता पालवी फुटली. ही पालवी धुवून झाल्यानंतर तेका हापूस तो मोहर येता, एक दोन तीन महिने जातील गणपतीपर्यंत. जून एकदम झाल्या, प्रॉपर जून झाल्यानंतर तेका कलमांचो मोहर येत. तर बघ, तर म्हणता म्हणता मित्रांनो दळण नांगरून झालेलो आहे बघा. जवळजवळ म्हणता म्हणता ट्रॅक्टर असल्यामुळे एवढंच एक भाग राहिलो आहे बघा. हो बघा आता ह्यो भाग एवढं झालो तो पूर्ण दळण नांगरून होईल. हो बघा हडग्या अर्ध चालता, हडगे कसं चालतं तुरल्यो तसं आपलं ट्रॅक्टर चालतं हो बघा.
आणि हो दळो अजून नांगरूचा मित्रांनो, हे बघा एवढं मोठं दळो नांगरूचा. आता ह्या दळ्यात घेतला नाही बघा ट्रॅक्टर, ह्यो नांगरून झालो एवढं दळो. आणि आता हो एक दळो रवलेलो नांगरता. काय रे तू बसून काय करतो?
काय नाही
काय ना हा
काय नाही बसला.
असंच बसला.
हम्म.
मग ते दळ खणलं तर तेवढं तेवढं रवलेला खणून घेतो जा. हा मग तिकडे. आता मित्रांनो फळी घालूची हा लेवल करूसाठी, तर मी आता फळी घेऊन येतोय. हे बघा फळी एवढी घालूची म्हणजे वांदो होतो. ही बघा ही फळी आहे, ही अशी फळी असता. ही आता पूर्वी बैल बांधून ही वडायची आणि याच्यावर आम्ही एक कोणतरी बसायचे आणि तेव्हा लेवल व्हायची. आता आमका माणसांक ओढूची लागतं कारण ट्रॅक्टर राहता आमच्याकडे, म्हणून बैलांचा उपयोग खूप होत होतो. पण आता सगळं टेक्निकल इल्यामुळे ट्रॅक्टर किंवा इतर गोष्टी सगळे टेक्निकली विषय झाल्यामुळे आता हे सगळे अशा गोष्टी गायब होऊ लागल्यात आपल्या. गायब म्हणजे हळूहळू ते आपल्या वापरासून कमी होऊ लागले. तर चला फळी घालून घेऊया. फळी घालताव, फळी घालून लेवल करून घेणार या मातीची, कारण हे खड्डे खड्डे असतात, ते लेवल करून घेणार. आता बघूया मग वरता काय. रेडकू बसलेला आमचा दिव्यांका, तर आता बघतोय मागा जमता काय, कारण एवढं काय ओढूक आपल्या काय जमणार नाही. आता बैल तेव्हा हे काम करत होते, पण आता आमका बैलासारखा वावरवा लागणार. जय बजरंगबली मित्रांनो. चला आम्ही आता बैलासारखं काम करतो आणि आता आमका हे वळण घेऊया लागणार. ह्या बघा, अरे बापरे, वळूक पण होत नाही. आणि कोकणी दिव्यांका बसला आरामात, आमचा मरण जाता बाबा बाबा ह्या आपला आरामात बसला इकडे आणि आम्ही आता बैलासारखं काम करतो आणि माणसाक मग वाटतं पुढे पुढे असंच करू लागणार. <laughs> काय एन्जॉय करता आणि आमचं मरण काढता. हा बाबा रे मित्रांनो, दमक झाला <laughs> ठेवतोय आधी. हा शाबाश शाबाश, बरोबर हळू घ्या, कारण चकुलीक काय जमणार नाही तर. हा बापरे, हे बघा अशी लेवल होता मित्रांनो. ही बघा, ही बघा जमिनीची अशी लेवल होऊन जाता आणि आतमध्ये तुमचे खड्डे दिसले बघा. काय गे ह्या काय काय हा बघूया, भोपळ्याचे बियो तवशी बघूया, बियो दाखव हातातले आपले, हा नीट दाखव.
हां मित्रांनो, तवशाचे बिया ते मेरे टाकता, तवशी आणि चिबूड हे असे मेरे मेरेने टाकून घेणार. हे बघा असे
मी सरळ करीत जातो
असे दाखव दाखव बघूया एकदा ना, एकदा ह्या करते रूप अशी एक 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 ह्याच्यात टाकून घेणार अशी.
मम्मी, मी सरळ करीत जा.
आणि तवशी आणि मग चिबूड गणपतीत खाणार. आणि आता हे आमचं लास्ट दळो रवला, त्याच्यात आम्ही भुईमुग घालणार आहोत, भुईमुग शेंगदाणे. या एवढ्या भागात आम्ही शेंगदाणे घालणार आहोत. त्यानंतर फायनली मित्रांनो नांगरणी झालेली आहे. आता आम्ही ट्रॅक्टर आणि बाकी फळी वगैरे अवजार सगळा घरा घेऊन जाणार.
ना ना.
इकडे ही फळी पण घालून झालेली आहे पूर्ण. तर आता आम्ही घराकडे जाऊ निघणार. हो बघा आता हो ट्रॅक्टर आम्ही घराकडे घेऊन चाललो. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. आम्ही आता ट्रॅक्टर घेऊन चाललो घरात. आणि हो जर व्हिडिओ तुमका आवडलो असलो तर नक्की चॅनल का सबस्क्राईब, लाईक आणि हो जर व्हिडिओ मित्रांनो तुमका आवडलो असलो तर ह्या चॅनल का सबस्क्राईब, लाईक अँड कमेंट करूक विसरू नको. चला मित्रांनो, बाय बाय.